साई संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये 15 ते 20 वर्षांपासून एकाच जागेवर काम करणाऱ्या 392 कर्मचाऱ्यांचा प्रशासनाने बदल्या केल्या असून यातील जवळपास अनेक कर्मचाऱ्यांना नेहमीच्या कामापेक्षा वेगळ्या विभागात बदली मिळाली आहे. त्यातच सुरक्षा विभागाचे 30 कर्मचाऱ्यांना देखील बदल्या झाल्या असून हे सर्व कर्मचारी अनेक वर्षांपासून सुरक्षा विभागात काम करत होते. साधारण 150 कर्मचारी सुरक्षा विभागात असून बदली झालेल्या 30 कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ संस्थानच्या सभागृहात पार पडलाय. सुरक्षा विभागाचे प्रमुख उपअधीक्षक आनंद भोईटे यांनी सर्व बदली कर्मचाऱ्यांची त्यांच्या कामाबद्दल प्रशंसा करून सत्कार केलाय. यावेळी बोलताना भोईटे यांनी नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार असून जुन्या कर्मचाऱ्यांची उणीव तर भासणारच आहे, मात्र सुरक्षा प्रणाली सुव्यवस्थित करून मंदिर सुरक्षेत आणि भाविकांच्या सुरक्षेत कोणताही हलगर्जीपणा होणार नसल्याचं सांगितलंय.
झालेल्या बदल्यांमध्ये सुरक्षा विभागाच्या आमचे 30 कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि 30 इतर विभागातून इकडं आमच्याकडे कर्मचारी आलेले आहेत. त्यांचा निरोप समारंभ आत्ताच पार पडला. 30 जे नवीन कर्मचारी आलेले आहेत तर त्यांनाही कामकाजाबाबतचं सुरक्षा उपाययोजना असतील किंवा प्रत्येक बाबतीत क्राऊड मॅनेजमेंट याचं प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. आणि त्यासोबतच आणखी कर्मचारी जे काही असतील तर त्याबाबतसुद्धा पाठपुरावा करण्यात येतो.
सर, आता जे कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यामुळे आता सुरक्षा प्रणालीवर अतिरिक्त ताण पडणार आहे, कारण की हे अनेक दिवसापासून काम करत होते, तर कसं करणार सर?
नाही, असं नाही. जवळपास 130 कर्मचारी होते संरक्षण विभागाकडे कायम कर्मचारी, त्यातील 30 कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि 100 कर्मचारी जुनेच आहेत. त्यामुळे नवे जुने असं ठेवून आणि जे काही नवीन आले त्यांना आम्ही लगेच 2 दिवस सलग प्रशिक्षण देतोय आणि प्रत्येक ठिकाणचं काम त्यांना समजावं अशा दृष्टीने आपण त्यांना कामाचं प्रशिक्षण पण देत आहोत. त्यामुळं सुरक्षेबाबत तशा काही अडचणी येणार नाहीत, कारण इतर जवळपास 850 कंत्राटी कर्मचारी आहेत ते सुद्धा आपले त्याच जोडीला असतात. त्यामुळे सुरक्षेविषयक अशी काही अडचणी येणार नाही.
आपल्या विभागात काम करणारा हा फक्त कर्मचारी नसून आपल्या सहकारी मित्र असल्याचे निर्मळ मत भोईटे यांचे असून जरी बदली झाली असेल तरी काम करताना दाखवलेला कर्तव्यदक्षपणा आणि त्यामुळे निर्माण झालेले एक नाते विसरता येणारे नाही. हा सकारात्मक विचार ठेवत संस्थानच्या सुरक्षा विभागाने कर्मचाऱ्यांचा घेतलेला निरोप समारंभ कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच आठवणीत राहणारा क्षण ठरणार यात शंकाच नाही. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.